आज आम्ही जांभळं पाडायला चाललो
हा
हा, आणि पाहुणार पण आहोत.
आणि पावणार पण आहोत.
हा
तर आमच्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा
व्हिडिओ भारी आहे, कंटिन्यू राहा. आवडल्यास हा मेरी जान
आणि शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा. चला पुढे या. बघा जांभूल बघा.
ही बघा जांभळा, तुम्ही कधी बघितले नसाल.
ही जांभळं बघा,
हा, कधी बघितले नसेल. आणि हे बघू शकता पूर्ण जांभलाक पडलेले आहेत, तरी पण मी खाणार.
पप्प्यादा काय बोलशील?
टकलं फुटलं टकलं फुटलं
कशा मुलं?
जांभळांचे मुलं.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व आणि तुम्ही बघा Atharv patil vlogss. आजचा प्लॅन मित्रांनो असेल जांभळं पाडायचा. तर मी गा सर्वजण माझे मित्र आणलेले आहेत, ते पुढे गेलेले आहेत. तर आता आम्ही जाणार आहोत जांभळे पाडण्यासाठी आणि जांभळं पाडून झाल्यावर पवायला पण जाणार आहोत.
आम्ही बोल
तर व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अर्धे माझे मित्र गेलेले आहेत पुढे आणि आमच्या एक गँगमध्ये नवीन मित्र सामील झालेला आहे, पप्प्या पाटील.
नवीन मेंबर ऍड झालाय,
पप्प्या इकडे बघ ना जरा, मेन माणूस आहे.
मेन माणूस आहे आपला. आज कुठे झालो आपण?
आज आम्ही जांभळं पाडायला चाललो
हां
हा, आणि पाहुणार पण आहोत.
आणि पावणार पण आहोत.
हां
तर आमच्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा आणि आवडल्यास सबस्क्राईब करा आणि
व्हिडिओ भारी आहे, कंटिन्यू राहा. आवडल्यास हा मेरी जान
शेअर करा.
शेअर करा.
शेअर करा. चला पुढे या.
या पुढे
चला.
मित्रांनो आता आपले पूर्ण गँग पुढे गेलेले आहे.
हां
तर अथर्व आणि पप्यांना आपल्या सोबत आहे. तर आता जांभळे पाडू एकदम मस्तपैकी आणि खाऊ आणि पोहायला जाऊ. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. आता चला पाठी व्हिडिओ चालूच कर.
चला दोस्तों, चला या, कमॉन.
हे बघू शकता, एक नंबर,
ते बघा, बघू शकता तुम्ही नारळीचं झाडं पण आहेत. ते बघा
एक नंबर.
सुपारीची झाड आहे
तो बघ किंग मेकर. मित्रांनो नारळीची पण आहे ना,
पप्प्यादा.
आणि आमचा मेन आमचा मेन माणूस
सुपारीची पण आहे.
हां
हा आमचा कार्यकर्ता बोलला उतरले चालेल.
पप्या पाटील
पप्प्या पाटील का गावचा कार्यकर्ता.
गावचा नाही, तुमचा तुमचा कार्यकर्ता.
किंग मेकर तुमचा काय करता. ते बघा मित्रांनो जांभळं पाडतात आता समोर.
हे बघा झाडावर चढलेले आहेत आमचे मित्र. बोल बोल, आमचे मित्र झाडावर चढलेले आहेत.
आता हे बघा, आपण फायनली आपण त्या जांभळांच्या झाडापर्यंत पोहोचलेलो आहोत.
झाडावर
माझे मित्र हे बघा पाडत आहेत जांभळं.
काही वरती चढले, काही
सगळे सोबत आहेत. थांब पप्प्याने तू आता बोललो बघा.
अर्धे वरती चढलेत, अर्धे वरती चढलेत, अर्धे
थांब आता
काही खाली आहेत.
आहेत खाली आहेत. पूर्ण जांभूल पण भरलेली आहे.
बाबा ती बघ कसली भरली.
ही बघा, तुम्हाला
बाबा बाबा,
इकडे इकडे दाखव जरा.
दाखवतो आता मी.
इकडे माहिती दे व्हिडिओ दे. तर मित्रांनो ना आता जांभळे चढलेत पण.
साडी कुठं आहे?
आणि हा बघा अनिकेत बाय, बघा जांभूल बघा.
ही बघा जांभळा, तुम्ही कधी बघितले नसाल.
ही जांभळं बघा, बघू शकता.
हा कधी बघितले नसेल. आणि हा बघा करण माकड चढलेला वरती.
हे बघा आमचा आमचा दुसरा गोरीला, आमचा दुसरा गोरीला, आमचा गोरीला बोलू.
आणि हा बघा अमोल.
तर आता बघा इंद्र पण चढलाय वरती आणि जांभूल तर खूप भरलेले आहे. आणि आता बघूया, आता साडे आणले अथर्वनी, ते आता पूर्ण हा सातरू.
मी साडी आणलेली आहे. आता आम्ही चौघजण साडी धरणार आहोत आणि तिघजण वरती चढणार आहेत जांभलीवर.
हा सचिन काय बोलणार बघ तू आता?
सचिन
सचिन काय नाही बोलत, सचिन फक्त जांभला खातो. आणि मित्रांनो बघा हा इथे किती आलाय बघा.
सचिन काय बोलणार आहे? या नदीत आपण पोहायला जाणार आहोत.
हो आणि बघा जांभला पण खूप भरले दिसतात का ना माहीत नाही.
ए या ए साडे
ए साडी द्या.
आणि या बघा पोरा पण पावतात समोर. आता आपण इथं पावायला जाणार आहोत. तर आता हे हातार लवकर चल,
हे बघा ही साडी आणलेली आहे. आता चौघ जण दोन चौघ टोप धरणार आहेत.
हे हाताचा बाप.
मागच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला कर्दा दाखवली, आंबे दाखवले, आज तुम्हाला जांभळं दाखवणार आहे.
हे बघा पूर्ण वारा बघा
जांभळं पडतात पण
चावडी चाक पडली, सगळं फुटलं बोल.
हे बघा सगळे पाडलीत. आता हे जांभळं आहेत.
जमलं. आज ती शाणा असेल
हे बघा आपल्याला भेटलेले आहेत फायनली जांभळं.
कसे लागतात सांग.
ते पण उडवलं त्याने.
खूप सुंदर लागतात. मे महिना म्हटला ती जांभळं, आंब, फणस येतातच.
हम्म
आपल्याला काय बोलशील?
याबद्दल मी एकच बोलत, आमच्या गावातले तीन माकड वरती चालले आहेत आणि त्या माकडांना फक्त काय करायचं आहे, माकडांना फक्त नादूस करण्याची माहिती आहे आणि ते नादूस करताय.
हा
माकडांना फक्त नादूस करण्याची माहिती आहे आणि ते नादूस करताय. आता ही जांभळं एवढी पडलेले आहेत.
हे बघा वर्षी एक वर्षी फांदी तोडून आणली
हा, या खांद्या बिद्या मोडलेल्या आहेत.
उतराय सागर आहे, सागर
सचिननी.
ए बस झालं या.
सचिन दाखव त्याला. सचिन
आलो आलो.
साडी आणलेली पण साडीचा का उपयोग झालेला नाही. हे बघा जांभळं सर्व पडलेले आहेत. साडीचा अजिबात पडतच नाही जांभळं.
माकडे माकडाही सगळं आमच्या मा आमच्या माकडाही सर्व वाट लावलेली आहे.
जरा साडीत आलेली आहेत. हे बघा पिशवी. आणि हे बघा सागर बघा
माकड आमचा एक नंबर माकड. हे साईला
जांभळं आलेले आहेत आपल्याला.
त्या बघा एवढी चांगली जांभळं आहेत, बाकी सगळी बघा.
चांगले जांभळं आणि खराब जांभळं आहे बघा खूप पडलेली, पडलीत खूप. हा जांभळांची चव दाखव.
हा जांभूळ आहे नरम नरम एकदम गोड लागतो. तुम्ही मग खा. जाड जांभळा खाऊन उपयोग नाही, आपले नरम खा जांभळा. जाड जांभळा खाऊन उपयोग नाही, आपले नरम खा जांभळा.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।
तिघ जण तिघ जण चढलेली पण खूप सारी जांभळं पाडली नाही रे.
टायटल होईल, चाला टाकायला होईल तुला मी. आता आपण पवायला जाऊ, माझा अंग चावायला लागलाय, तर आता पवायला जाऊ आपण. हे माझा फोटो का रे, आमचा फोटो
इंद्र बघा, इंद्र बघा कशी मजा घेतोय.
चालत काय?
इंद्र वरती गेलेला थांब, इंद्र इकडे बघ, वरती गेलेला तर काय वाटलं तुला?
तो काहीच नाही बोलू शकत.
मला काय नाही वाटलं. काही फक्त जाम मध्ये जाम.
हे अरे रांडच्या सुरू करतो कशाला? तर मित्रांनो हे बघा एवढी जांभला भेटलेली आहेत आपल्याला. आणि किंग काय बोलणार?
फक्त आमच्या मित्रांची मस्ती झाली. मस्ती मस्तीमध्ये जायला थांबड्या मस्ती मस्तीमध्ये त्याही माझ्या पण जांभळं मारली पाटणीवर, तो विषय नाही.
एवढी जांभला पडली. हे गप आहे नका.
आणि विषयाची गोष्ट म्हणजे त्यांना काय जांभळं खायची माहिती नाही. हा, हे फक्त खाती कुठली जांभळं, हा समजून जा.
हा समजून जा,
हे फक्त खाती कुठली जांभळं, हा समजून जा.
हा समजून जा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
चला मित्रांनो आता व्हिडिओ एंड करूया.
होता. आता आम्ही आंघोळीला चाललोय
आणि हा बघा हा चालू, आता आम्ही चाललो आंगोलीला. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि सबस्क्रायबर वाढवा मित्रांनो.
ना मना पण दाखव.
आणि हा बघा माकड चढलेला आहे वरती.
आमच्या मागं गावात
तर चला आता जाऊया पोहायला.
पोहायला.